मी रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतून आलेलो आहे. तर आपण आता अ, चा चांदोरी गावामध्ये आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर अ, आपण सरांना अमृत ज्यूस हे प्रोडक्ट सजेस्ट केलं होतं. आता या अमृत ज्यूसचा त्यांना काय फायदा झालेला आहे आपण त्यांच्या मुखातून ऐकू. सर.
तर माझं नाव भाऊसाहेब सोमा जोरडे, राहणार चांदोरी, तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक. तर मला चिकनगुनिया झालेला होता. तर माझे हात आणि सांधे खूपच दुखायचे. त्यानंतर मी झोपल्यानंतर मला सकाळी उठता पण येत नव्हतं.
दवाखान्याचा खर्च.
त्याच्यानंतर माझा मित्र सिन्नर म्हणून गाव आहे, तिथे रवींद्र लोंढे म्हणून, तर त्या मित्राने मला असा सल्ला दिला की त्या कंपनीमधून म्हण तुला एक औषध घेऊन येतो. त्या औषधाचं नाव आहे अमृत ज्यूस. तर ते अमृत ज्यूस मला दोन दिवसांनी आणून दिलं. त्याच्यानंतर मला ते सलग आठ ते दहा दिवसानंतर मी घेतलं. त्याने मला पूर्ण माझा शरीराला पूर्ण आराम भेटला. त्यानंतर ते ज्यूस घेतल्यानंतर मी कामावर पण जायला लागलो. तरी हे औषध खूप लाभदायक आणि गुणकारी आहे. त्याच्यामुळं मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि तुम्ही पण घ्या.
धन्यवाद.